खूप दिवसापासून सर्वांना प्रतीक्षा होती की आपण आपल्या शेतामधली केळी कधी उतरणार. तर आता आपली केळी पिकलेली आहे. तुम्ही बघू शकता झाडाला आपली केळी पिवळी झालेली आहे. विदाऊट एनी पावडर, कुठलंही पावडर न वापरता आणि केळीला कुठलंही रासायनिक औषध न वापरता आपली केळी ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक केळी यामधली पिकली आहे आणि केळीची साईज किती मोठी आहे. तर हे आज आपण केळी उतरणार आहोत, म्हणजे या केळीची harvesting आज आपण करणार आहोत. आता या घडामधली केळी जी पिवळी झाली आहे एक म्हणजे पिकली आहे, तर बाकीच्या पण केळी आता आपण तोडून ठेवल्या तर सगळ्या पिकणार आहेत. तर त्यासाठी आता आपण पूर्ण घड तोडून घेणार आहोत. आणि तुम्हाला तर सर्वांना माहितीच असेल, एकदा एक केळीचं झाड फक्त एक घड देत असतं. आता हे जर आप ही आपण केळी harvesting केल्यानंतर हे झाड जे आहे ते आपण कट करणार आणि दुसरे याच्या साईडला जे झाड येत आहे ते आपण सांभाळणार, म्हणजे त्याला पुढच्या वर्षी केळी येईल. तर आता ही जी केळी आपण harvesting करणार आहोत ती एक जणाला उचलत नव्हती म्हणून इथं पप्पा मदतीसाठी आलेले आहेत आणि दोघांनी पकडून केळीचा जो घड आहे तो उतरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा आपला घड आलेला आहे आणि केळी सुद्धा केळीसुद्धा किती मोठी आहे. फक्त याला आपण शेणखत वापरलेला आहे. फक्त ही जी केळी आहे प्युअर ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक पद्धतीने पिकलेली सुद्धा आहे आणि खायला तर इतकी स्वादिष्ट, इतकी मऊ आणि गोड असते. तुम्ही जर एकदा ही केळी खाल्ली तर तुम्हाला बाजारातली केळी कधीच खावीशी वाटणार नाही, कारण बाजारातली पि केळी जी असते ती पावडर टाकून पिकवलेली असते आणि या केळीमध्ये जो मऊपणा असतो तो त्या केळीत तुम्हाला कधीच भेटणार नाही. त्यामुळे ही जर तुम्ही केळी एकदा खाल्ली तर ती केळी तुम्हाला कधीच चव लागणार नाही. मग जी आपली पिकलेली आहेत केळी ती काढून घेतलेली आहेत आणि आता आपण याचे म याचे ज्या फण्या आहेत त्या सेपरेट करणार आहोत. त्यासाठी आपण इथं केळीच्या ज्या फण्या आहेत त्या कट करण्यासाठी इथं करवत पान घेतलेलं आहे आणि त्याने एक एक केळी आता आपण कट करत आहोत. तर तर या घडाला सात फण्या लागल्या होत्या आणि सात फण्या आपण राखल्या होत्या. जास्त पण फण्या येऊ दिल्या तर त्या आपल्या केळीची साईज जी आहे ती जास्त मोठी होत नाही, त्यासाठी आपण फक्त सात फणी राखून ठेवल्या होत्या. तर आता एक एक फणी माझा भाऊ इथं कट करत आहे आणि आपण आता एका फणीला किती केळी लागली आहेत हे सुद्धा मेजणार आहोत आणि पूर्ण घडाला किती केळी आहेत हे पण आपण मेजणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अशाच शेतातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात.
तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आतापर्यंत दोन फणी कापली आहेत, ही आहे आपली तिसरी फणी आणि अशाच आणखीन चार फण्या आहेत. खाली खालची खालच्या जी केळी आहेत त्याची थोडीशी साईज लहान राहिली आहे, कारण वरच्या ज्या फ ज्या केळी आहेत ज्या पहिल्यांदा बाहेर येतात त्याची साईज अगोदरच वाढते आणि नंतर ज्या खाली केळी येत असतात, ज्या फण्या पडत असतात त्या वरचीवर त्याची साईज लहान लहान होत असते. त्यामुळे आपण थोड्या कमीच फण्या इथं राखून ठेवल्या होत्या आणि आता एक एक करून सगळ्या फण्या आपण कट करून घेत आहोत. केळीला कट करणं इतकं काय अवघड काम नसतं, फटाफट केळी ही आपली कट होत असते. आणि केळीचं झाडाचं सुद्धा तसंच असतं. केळीच्या झाडाला तर लाकूडच नसतं, फक्त पान एकावर एक गुंडाळलेली असतात. त्यामुळे केळीचं झाड कट करणं हे पण काही अवघड काम नसतं. आणि केळीचे झाड कट केल्यानंतर त्याचं जे पाणी असतं ते कोण कोण पिलंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचे तर खूप फायदे आहेत हे तुम्हाला माहीतच असेल. तर इथं बघू शकता एका झाडाची आपल्याला इतकी सारी केळी हार्वेस्ट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता केळीची साईज ही बाजारात तुम्हाला कुठंच मिळणार नाही आणि एकदम प्युअर गावरान आणि गावरान पद्धतीने आपले केळीचे झाड हे आलेलं आहे. तर आता इथं एक एक केळ आई मेजत आहे. एका फणीला चौदा ते पंधरा केळी इथं हो आलेली होती आणि पूर्ण सगळ्या मिळून शंभरच्या जवळजवळ या केळी आपल्याला हार्वेस्ट झाल्या होत्या. एका झाडापासून आपल्याला शंभर केळी आपल्याला मिळाल्या होत्या. तर पूर्ण झाड लावण्यापासून ते केळी येण्यापर्यंत जर तुम्हाला ब्लॉग हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ही आता आपण दे पूर्ण फणी देवापुढे ठेवली आहे. पहिल्यांदा आपल्या शेतामध्ये काहीही हार्वेस्ट झालं तर ते देवापुढे ठेवावं असं आमचं मानणं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.